रव्यामध्ये बटाटा टाकून नेमकी काय रेसिपी करणार तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना? रेसिपी एकदम नवीन आणि वेगळी आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधी केली नसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक पहा आणि एकदा तरी हा पदार्थ करून पहा. तुमच्या मुलांना आणि तुम्हालासुद्धा ही रेसिपी फार आवडेल. तर पहा, आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक भांडं घेतलंय मी आणि एका वाटीमध्ये आपल्याला पोहे घ्यायचेत. एक वाटी भरून मी इथे पोहे घेतलेत. आता तुम्ही म्हणाल रव्यामध्ये आपल्याला बटाटा टाकायचा होता, पण हो, आपल्याला यासाठी पोह्यांची सुद्धा गरज पडणार आहे. एक वाटी पोहे आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा, म्हणजे तुम्ही जितके पोहे घेतले आहेत ना त्याच्या अर्धा रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतरनं हे दोनही जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे. तर पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे आणि रवा एकत्रित काढून घेतला. आता अजिबात पाणी न घालता आपल्याला हे छान असं जमेल तितकं बारीक वाटून घ्यायचे. तर पहा, इथे असं रवाळ मी हे वाटून घेतले. जितकं तुम्हाला जमेल ना बारीक तितकं बारीक वाटा. ह्याची पावडर होणार नाही आणि एकदम पावडरही करायची नाही आहे, जरा असं रवाळ टेक्स्चर आपल्याला हवंय. त्यानंतरनं यामध्ये आता आपल्याला बटाटा घालायचा आहे. पहा, मी इथे एक मीडियम साईजचा बटाटा किसून घेतला होता. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे त्यातला संपूर्ण स्टार्च काढून टाकायचा, ज्यामुळे बटाटा आपला लाल पडणार नाही. आता हा बटाटा घातला की लगेचच आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. खूप कांदा घालू नका, एक मीडियम साईजचा लहान असा कांदा घ्या आणि तो बारीक चिरून घाला. त्यानंतरनं यामध्ये थोडीशी हळद घालून घेतली. अगदी थोडंसं लाल तिखटसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी मुलाच्या टिफिनसाठी हा पदार्थ करते, त्यामुळे मी लाल तिखट इथे थोडं बेतात घातले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. धना पावडर घातली आहे अर्धा चमचा. त्यानंतरनं एक चमचा जिरं घालून घेतलं आणि दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. सोबतच एक लहान चमचा इथे मी ओवा घालून घेतेय. आपण बटाट्याचा वापर करतोय त्यामुळे ओवा नक्कीच घाला. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे. त्यानंतरनं मी यामध्ये कस्तुरी मेथी घालणार आहे. तुम्ही याऐवजी कोथिंबीर घातलीत ना तरीसुद्धा चालेल. आता खरं तर इथे माझ्याकडे कोथिंबीर नव्हती आणि आपला पदार्थ दिसायला सुद्धा छान दिसला पाहिजे आणि कसुरी मेथीचा एक फ्लेवरसुद्धा या पदार्थाला छान येतो, म्हणून मी इथे कसुरी मेथीचा वापर केला आहे. पण तुम्ही त्याऐवजी फक्त कोथिंबीर घातलीत तरी चालेल. तुमच्याकडे जर पालक असेल तर ती पालक बारीक चिरून घातलीत ना तर अतिउत्तम, मुलांसाठी अजून पौष्टिक हा पदार्थ होऊन जाईल. आता तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. ज्या काही भाज्या तुम्हाला आवडत असतील ना त्या तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर पहा, आता गरजेनुसार यात थोडं थोडं करून पाणी घालायचे आणि हे बॅटर छान असं तयार करायचे. आता यामध्ये ना आपला एक पदार्थ घालायचा राहिलेला आहे, तर तो माझ्या नंतर लक्षात आल्यामुळे मी नंतर घातला आहे, पण तुम्ही हे सर्व एकजीव करण्यापूर्वीच घालून घ्या. म्हणजे आपल्याला इथे दोन तीन चमचे ना बेसन पीठ घालून घ्यायचे. आता इथे पहा, मी आधी पाणी घालून हे मिक्स करून घेते.
आपल्याला पाण्याचं प्रमाण ह्यामध्ये खूप जपून वापरायचे. थोडं थोडं करून पाणी घाला, एकदम पाणी घालू नका. आपल्याला हे बॅटर घट्ट ठेवायचं आहे, अजिबात पातळ वगैरे करायचं नाहीये. तर पहा इथे मी हे बॅटर अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतलं आणि जसं की मी तुम्हाला म्हटले की आपल्याला यामध्ये थोडंसं बेसनपीठ घालायचं होतं. तर पहा पोहे खायचे दोन चमचे मी इथे बेसनपीठ घातले. बेसनपिठामुळे ना बाइंडिंग खूप छान येते. बेसनपीठ आवर्जून घाला म्हणजे हा पदार्थ करताना तुटणार नाही आणि हा पदार्थ खायलासुद्धा छान लागेल. तर पहा आता आपण इथे दोन चमचे बेसनपीठ घालून घेतलं की पुन्हा हे छान असं फेटून घेऊया. मी तुम्हाला सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर पातळ करायचं नाहीये, त्यामुळे यामध्ये पाणी खूप बेतात घालायचे आणि यामध्ये आपण पोहे आणि रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याला पाणी बऱ्यापैकी लागणार आहे, तरीसुद्धा हळूहळू करून पाणी घाला. आता पहा मी इथे हे बॅटर तयार करून घेतलं, छान असं मिक्स करून घेतले. यामध्ये इनो सोडा काहीही घालण्याची गरज नाहीये. तर आता आपण हे बॅटर थोड्या वेळासाठी असंच ठेवणार आहोत. कमीत कमी पाच मिनिटासाठी तरी हे भिजण्यासाठी ठेवा, म्हणजे मग हे थोडंसं नंतर घट्ट होतं, तुम्ही थोडं पाणी टाकून ह्याला ॲडजस्ट करू शकता. तर पहा इथे आपल्याला पोहे आणि रवा फुलण्यासाठी वेळ द्यायचा आहे, त्यामुळे पाच मिनिटं मी हे बॅटर भिजत ठेवलेलं. एका तव्याला आपण तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरचा वापर करू शकता. आता सगळीकडे व्यवस्थित असं मी हे तेल लावून घेते पहा अशा पद्धतीने. आणि तेल थोडंसं जास्तीचं घातलं ना की हा पदार्थ खूप छान खरपूस खमंग तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी नेहमीच आपण काहीतरी हेल्दी रेसिपी शोधत असतो, तर त्यावेळी जर तुम्ही अशी रेसिपी मुलांना करून दिलीत ना तर मुलं नक्कीच खुश होतील आणि नेहमी म्हणतील की मम्मा मला ते तू त्या दिवशी बनवलेलं ना ते नक्की करून दे. त्यामुळे सांगते एकदा तरी तुम्ही हा पदार्थ करून पहा, खायला खूप छान लागतो, मस्त खुसखुशीत होतो आणि त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही यामध्ये अजून वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता. वाटाणे मॅश करून घाला, पालक घाला, गाजर घाला, सिमला मिरची घाला किंवा मग तुम्हाला इतर कोणत्या भाज्या घालायच्या असतील बीट वगैरे तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. पहा मी याचे असे छोटे छोटे पॅनकेक करून घेणार आहे. असे लहान लहान केले ना की मुलांना टिफिनमध्ये द्यायला छान वाटतात, त्यांनासुद्धा आवडतं मम्माने काहीतरी छान दिले. खूप मोठे करण्यापेक्षा आहे ना असे लहान लहान करा. तर पहा मी इथे एका वेळी तीन बसतात ते पॅनमध्ये, तर मी हे छोटे छोटे तीन पॅनकेक करून घेते किंवा छोटे छोटे तीन धिरडे करून घेते म्हणायला हरकत नाही. इथे पहा असे एकसारखे मी हे पसरवून घेतले. खूप पातळ करायचे नाहीयेत आणि अगदीच जाडही करायचे नाहीयेत. आता तुम्हाला व्हिडिओत दिसतात आहे ना अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे. आता मीडियम फ्लेमवरती मी याला खालच्या साईडनी छान असं होऊन देणार आहे आणि त्यानंतर ना आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. पहा पलटी करण्यापूर्वी मी थोडंसं वरतून तेल सोडलेलं आहे आणि आपण एक अगदी अलगद हाताने हे पलटी करून घेऊया. अजिबात तुटत वगैरे नाही, चिटकत वगैरे नाही, व्यवस्थित निघतात, व्यवस्थित होतात. खालची साईडना थोडी होऊन द्यायची आपल्याला.
आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस आपण अशा प्रकारचे पॅनकेक किंवा धिरडी घावणी काहीही जर करत असेल ना, हे जे पॅन असतात हे मध्यभागी थोडे पातळ असतात, तर मध्यभागी त्याला आच लागते, साईडनी व्यवस्थित आच लागत नाही. त्यामुळे काय करायचे, तवा आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचा आहे, म्हणजे त्या संपूर्ण बाजूनी हे जे पॅनकेक असतील किंवा धिरडी असतील ती छान अशी भाजली जाते. तर पहा इथे मी छान खरपूस अशी ही भाजून घेतलेली आहेत. छान भाजून घ्या, म्हणजे मग यामध्ये रवा पोहे कच्चे राहणार नाहीत आणि मुलांचं पोट वगैरे दुखणार नाही. तर पहा आपण यामध्ये बटाटासुद्धा किसून घातलाय, तो सुद्धा छान शिजला गेला पाहिजे, त्यासाठी मी अशा पद्धतीने हे भाजून घेते. आणि जसं की मी म्हटलं की तवा मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे आणि मग हे भाजून घ्यायचे. तर इथे मस्त असे आपले हे पॅनकेक छोटे छोटे तयार झालेले आहेत. खायला खूप चविष्ट लागतात. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा कराल ना तेव्हा तुम्हाला खात्री पटेल की खरंच हे पॅनकेक खूप अप्रतिम होतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर शेअर करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.